गावाच्या ठिकाणी आरोग्य केंद्र आणि छोट्या गावाच्या तिथे एक आरोग्य केंद्राचं सब सेंटर हे वंचित बहुजन आघाडीने चालू केलं होतं आणि हे तुम्हाला अजून कुठे महाराष्ट्रात दिसतं तर तुम्ही समजून घ्या. ग्रामीण भागामधल्या लोकांना सुविधा उपलब्ध करून देणं, ग्रामीण भागामध्ये जिथे कोणत्याही योजना पोहोचल्या नाही तिथे सरकारच्या योजना पोहोचवून देणं आणि त्याचबरोबर विविध समाजांना, मायक्रो ओबीसींना, छोट्या मोठ्या जातींना न्याय मिळवून द्यायचं काम हे वंचित बहुजन आघाडीने जिल्हा परिषदेच्या मार्फत केले आणि हे काम असंच पुढे चालू ठेवावं अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. पण मित्रांनो, आपण जेव्हा काम करायला जातो तेव्हा आपल्याला लोक बरेच प्रश्न विचारतात की आतापर्यंत झेडपीच्या लोकांनी काय केलं, आतापर्यंत निवडून आलेल्या मेंबर्सनी काय केलं. तर आरोग्य केंद्राचे काम, पाणी पुरवठ्याचं काम, शेतकऱ्यांना बियाणं वाटप, त्याचबरोबर शाळा आणि शिक्षण ही व्यवस्था चालू ठेवणं आणि ग्रामीण भागातले रस्ते हे महत्वाचं काम वंचित बहुजन आघाडीने जिल्हा परिषदेच्या मार्फत आतापर्यंत करून जातो. पण जेव्हा तुम्हाला लोक विचारतात की झेडपी नक्की काय केलं, तुम्ही त्यांना ठामपणे विचारा की इकडच्या वंचितांना बहुजनांना विचारायच्या ऐवजी तुम्ही जरा एकदा सत्ताधाऱ्यांना प्रश्न विचारायचा हिंमत करा आणि तुमच्या दम असेल तर तुमच्या आमदार आणि खासदारांना जाऊन विचारा की त्यांनी या जिल्ह्यामध्ये नक्की काय दिले आहे. आपण आपल्या Barshitakali मूर्तिजापूर मतदारसंघाचा मुद्दा होता. 3 टर्म झाले एक आमदार, विकासाचं काय नाव नाही, शेतकरी, व्यापारी, कष्टकरी, सर्वसामान्य नागरिक सगळे त्रस्त, पण मतदान कोणाला केलं? परत त्यांनाच केलं. आणि म्हणून मित्रांनो, एक समजून घ्या की आता ही सत्ता बहुजनांच्या हातामध्ये आहे. ही सत्ता एकदा इकडच्या बहुजनांच्या हातामधून सुटली तर ती परत येणं खूप अवघड आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना एवढीच कळकळीची विनंती करतो की ताकदीने, पूर्ण तन मन धनाने, सामदान दंडभेद, पूर्ण यंत्रणा वापरून यावेळेस निवडणुकीच्या रणनीतीमध्ये उतरा आणि कोणत्याही परिस्थितीत बार्शी टाकळीमध्ये सगळ्याच्या सगळ्या जिल्हा परिषदेच्या आणि खालच्या पंचायत समितीच्या सीटा ह्या वंचितच्या होत्या. पण मित्रांनो, ते काम करताना डोक्याने काम करणं आणि परिस्थिती समजून काम करणं खूप गरजेचं आहे. आता इथे बोलताना आपले तालुका अध्यक्ष म्हणाले की आश्वासन देतो की सगळ्या सीटा काढून. साहेब, आश्वासन नकोय, पाच पण आश्वासन नकोय, कसं करणार, काय करणार याची रणनीती हवी, कोण उभे करणार, काय उभे करणार याची रणनीती हवी, याची स्ट्रॅटेजी हवी आणि त्या संध्याकाळपर्यंत आम्हाला कंप्लीट करावी अशी आपल्याला विनंती करतो. आणि त्याच पद्धतीने लोकल बॉडीच्या ज्या इलेक्शन असतात, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, ह्या निवडणुका वरच्या भाषणांनी बाळासाहेब काय भूमिका घेतात, रेखाताई काय करतात, अंजलीताई काय करतात ह्याच्यावरती ठरत नाही. ह्या निवडणुका ठरतात स्थानिक कामांवरती आणि स्थानिक प्रश्नांवरती. आणि जोपर्यंत तुम्ही बार्शी टाकळीमधल्या शेवटच्या माणसाला हा विश्वास देत नाही की वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांकडे आलं तर तुमची सगळी कामं करून मिळतात, तोपर्यंत निवडणूक जिंकणं अवघड आहे. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो की आपल्या सर्कलचा, आपल्या गणाचा, आपल्या गटाचा मीच बाळासाहेब आंबेडकर या भूमिकेमध्ये या आणि आपला सर्कल, आपला वॉर्ड, आपला गण, आपला गट हा भरघोस मताने विजयी करा, एवढी आपल्या सर्वांना विनंती करतो. आणि मित्रांनो, हेच बोलत असताना अजून एक गोष्ट समजून घ्यायची महत्वाची की आपापसातले जे भांडण आहेत, आपापसातले जे वाद आहेत, आपापसातले जे रुसवे फुगवे ते बाजूला ठेवा आणि ते बाजूला ठेवून काम करा. कारण तुम्हाला सांगतो, मला हे सांगताना अतिशय वाईट वाटतंय, अतिशय दुःख होतंय, पण बाहेर इतर महाराष्ट्रामध्ये अकोल्यामध्ये मूर्तिजापूर मतदारसंघाला आणि बार्शी टाकळीला खूप चुकीचं नाव पडलंय आपण समजून, आणि हे नाव पुसणं आपल्या सर्वांच्या हातात आहे. मी नावं नाही घेत, खूप खोलात नाही जात, पण लोकसभेला काय झालं ते आपल्या सर्वांना माहिती आहे. त्याच्या पुढे विधानसभेला काय चोऱ्या माऱ्या झाल्या आणि लूटमारी झाली ते पण आपल्या सर्वांना माहिती आहे. या सगळ्याची यादी बाळासाहेब आंबेडकरांकडे ऑलरेडी गेली आहे आणि तिकीट वाटपामध्ये या सगळ्याचा विचार केला जाणार आहे. मी हे तुम्हाला आपल्या सर्वांना सांगतो. पण आपण अजून एक मुद्दा समजून घेऊ की ही निवडणूक कार्यकर्त्यांची आणि कार्यकर्त्यांनी ताकदीने लढवायची गरज आहे. आणि ज्या पद्धतीने आपण जिल्हा परिषद लढवता त्याच पद्धतीने लोकसभा आणि विधानसभाला काम केलं अशी सर्वांची अपेक्षा होती. पण लोकसभेला आणि विधानसभेला मी प्रचाराला जेव्हा येतो तेव्हा लोकांची एक मागणी होती की दादा युती झाली पाहिजे, कोणत्याही परिस्थितीत युती करा, आपली कोणत्याही परिस्थितीत युती झाली पाहिजे. मागणी होती की नाही तुमच्या सर्वांची? होती की नाही तुमच्या सर्वांची मागणी? आता मी उलटी मागणी करतो. रेल्वे साहेब, मी काय म्हणतो, आपण जिल्हा परिषदेला महाविकास आघाडीबरोबर युती करू. आपली समजा आहे 52 सीट आहे, 27 आपण देऊ, 25 25 25 बाकीच्यांना वाटू. मंजूर आहे सगळ्यांना?
मंजूर आहे सगळ्यांना? मग आता विचार करा, जर आपण स्वतःच्या निवडणुकीला सीटा वाटप नाही करू शकत, तर तुमच्या नेत्याच्या निवडणुकीला, बाळासाहेबांच्या निवडणुकीला युती करा, युती करा हे कुठून कुठलं येतं? जर प्रत्येक माणसाने जिद्दीवरती उतरला, पेटून उतरला आणि मी काम करणार, निस्वार्थपणे काम करणार, पक्षाची भूमिका जी आहे ती शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवणार, या भूमिकेने जर तुम्ही उतरला असता तर लोकसभेला आणि विधानसभेला सुद्धा पराभव झाला असता. हे प्रत्येक माणसाने समजून घेतलं पाहिजे. लोकसभेला युती पाहिजे, विधानसभेला युती पाहिजे, पण जिल्हा परिषदेमध्ये आम्हाला सत्ता शेअर करायची नाही, आम्हाला पैसा शेअर करायचा नाही, आम्हाला वरून आलेला फंड शेअर करायचा नाही. या भूमिकेत राहिला तर लोकांनी तुम्हाला पण या निवडणुकीमध्ये जो निकाल द्यायचा ते देतील. पण मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो की आता ह्याच्यातनं बाहेर पडा. आपल्याला चांगला पक्ष उभा करायचा असेल तर जिल्हा परिषदेमध्ये, पंचायत समितीमध्ये, महानगरपालिकेमध्ये, परिषदेमध्ये ज्या पद्धतीने आपण ताकदीने उतरतो त्याच पद्धतीने प्रत्येक निवडणुकीमध्ये ताकदीने उतरा. आणि अकोला जिल्हा जो एकदा वंचितचा बालेकिल्ला होता तो परत लोकसभेपासून ग्रामपंचायतीपर्यंत अकोला वंचितमय करू, एवढं म्हणून माझं दोन शब्द थांबवतो. जय भीम, जय संविधान.